मॅग्नेटिक रेझ्युमे नावाचा एक प्रोसेस आहे.
बरं.
Magnetic resume.
बरं.
So what does a magnetic resume? आकर्षित रेझ्युमे म्हणजे जो रिक्रुटरला आकर्षित करेल. आता since I have been into the recruitment domain for last 15 years, मला माहिती आहे मी विचार कसा करतो. म्हणजे रिक्रुटमेंट करताना मी what is my thought process, what exactly do I see, okay. आणि भरपूर 90% लोकांना किंवा 99% लोकांना हे माहीत नाही आहे. का माहीत नाही आहे? कारण हे कधी कोणी शिकवलंच नाही आहे, सांगितलंच नाही आहे.
सांगितलंच नाही.
And you will be shock in tier 1, tier 2 colleges which are charging lakhs of rupees, they are not even teaching this. हे ते शिकवत नाही आहे. का? कारण की हे ऑब्व्हियसली हे प्रॅक्टिकल आहे आणि प्रॅक्टिकल नॉलेजला certification is more important from a MBA point of view. But जेव्हा तुम्ही रिक्रुटर पॉईंट ऑफ व्ह्यूचा अभ्यास करता, तुम्ही विचार करता की एखादा रिक्रुटर तुमचा रेझ्युमे बघतोय आणि त्याच्या दृष्टिकोनात तुमचा रेझ्युमे हा किती उत्तम पद्धतीने तुमची गोष्ट सांगतोय. It's all about story telling.
Absolutely.
तुमची एक जर्नी आहे, तुम्ही कुठून तरी सुरू केलंय, कुठून तरी जाताय तुम्ही आणि त्या प्रवासामध्ये तुम्ही कोणते कोणते टप्पे गेले, काय काय अचीव केलंय, ते तुम्हाला एका स्टोरीमार्फत तुम्हाला त्या रेझ्युमेमध्ये मांडायचं असतं. मग चॉईस ऑफ वर्ड्स आपण शिकवतो, समरी कशी लिहायची आहे, मग प्रोफाईलचं स्ट्रक्चर कसं असला पाहिजे, हे सगळं तुमच्या रेझ्युमेमध्ये येतं.
अमेझिंग. मग म्हणजे this is interesting की मी फक्त माझ्या रेझ्युमेमध्ये कुठली वर्डिंग वापरतोय, मी जे बोलतोय त्याच प्रकारची वर्डिंग मी रेझ्युमेमध्ये वापरतोय का, यावरून इंटरव्ह्यूच्या सक्सेसवर थेट परिणाम होतो.
हो, 100%, 100%. कारण की तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण as a recruiter, okay, recruiter never ask your question anything out of your resume.
बरोबर.
म्हणजे तुमचा रेझ्युमे ही ती चौकट आहे आणि ती चौकट तो कधीच ओलांडणार नाही. Until unless that recruiter is wanted to know about something about your personal background. पण तो तुम्ही जर रेझ्युमेमध्ये काहीही लिहिलं असेल तर त्या चौकटीमध्येच राहून तो तुम्हाला प्रश्न विचारणार. आणि जर त्याला असं वाटलं की कोणत्याही क्षणी की बाबा तुम्ही हा रेझ्युमे कुठून तरी बनवून घेतला आहे किंवा these are not your words, this is something which you have not said, you have not done, पण तुम्ही टाकलंय, तर it gives you a negative mark आणि ते तुम्हाला हायरिंगमध्ये प्रॉब्लेम देतात.
म्हणजे it's like I need to decide की मुझे कौन से प्लेग्राउंड में खेलना है.
बरोबर. म्हणजे आपल्याला ती चौकट ठरवण्याची संधी मिळते.
अच्छा. आणि मग have you seen examples in your community की बाबा बस एवढं फिक्स केलं आणि त्यांनी फरक पडला?
हो, माझ्याकडे असे भरपूर लोक आहेत म्हणजे ज्यांचा पगार अगदी 30% ते 185% वाढला आहे आणि ते देखील मराठी भाषेमध्ये, राईट?
बर.
आता काय होतं, रेझ्युमे म्हणजे काय, तर रेझ्युमे एक प्रकारे तुमचा मार्केटिंग डॉक्युमेंट आहे. म्हणजे आपण एखादा व्यवसाय म्हटलं तर व्यवसायाचे दोन भाग असतात, एक असतं सेल्स, एक असतं मार्केटिंग. तर मार्केटिंगचं काम काय असतं? मार्केटिंगचं काम असतं तुमच्याकडे लीड्स आणणं, तुमच्याकडे फुटफॉल्स आणणं, बरोबर? तसंच रेझ्युमेचं काम काय असणार आहे, तुमच्याकडे आयबॉल्स आणणं किंवा तुमच्याकडे नजरा वळवणं, तुम्हाला इंटरव्ह्यूचे कॉल आणणं.
तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे कव्हर लेटर प्रेझेंट करता ते ॲक्चुअली सेल्सचं काम आहे तुमचं. जिथे तुम्ही तुमच्या स्वतःच्या सेलिंग स्किलबद्दल बोलताय तिकडे.
हं.
राईट?
हं.
कारण तुम्ही जो तुमचा Resume हा योग्य पद्धतीने बनवला, तुम्ही तो योग्य पद्धतीने मांडला, समोरच्या कंपनीला तो त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मॅच झाला, then that is a perfect match.
पण आता बरेचदा यार, आता मी जेव्हा फ्रेशर होतो ना, तेव्हा प्रश्न असा असतो आणि हा बहुतेक फ्रेशर्सचाच प्रश्न आहे, की मी केलंच काय आजपर्यंत?
हं. हं, हं.
मी काय बिल्ड करू माझ्या Resumeमध्ये?
बरोबर.
मग अशा वेळी कशाबरोबर खेळणार? काय करणार मग ते?
Very good question आणि I think जे लोकं फ्रेशर्स असते त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर खूपच फायद्याचं होईल. बघा, भरपूर वेळेला लोकांना हे कळायला पाहिजे, की जेव्हा एखादा रिक्रुटर एखाद्या फ्रेशरचा इंटरव्ह्यू घेतो आणि एखाद्या एक्सपिरियन्स व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतो, ते दोन्ही इंटरव्ह्यूची करण्याची पद्धत वेगळी असते.
हं.
फ्रेशर्स इंटरव्ह्यू हा चौकटीच्या बाहेरचा असतो.
हं.
रेझ्युमेच्या चौकटीच्या बाहेरचा असतो. म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आवडी काय, निवडी काय, त्यांना हॉबीज काय, right?
हं.
What kind of work do they really enjoy?
हं.
ते चौकटी बाहेरचा प्रश्न आहे.
हं.
पण जसं तुम्हाला एक 5 वर्षाचा अनुभव झाला, 10 वर्षाचा अनुभव झाला, त्यांच्यासाठी तुम्ही फ्रेशर नाही आहे. त्यांना असा व्यक्ती हवा आहे जो चौकटीमध्ये राहणारा आहे, त्या पथडीमधला काम करणारा व्यक्ती हवा आहे. त्यांनी त्या एक्सपिरियन्समध्ये बघितलेल्या गोष्टी असतील. म्हणून त्यांना तो चौकटीमध्ये राहणं त्यांचं बंधन असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही ॲज अ फ्रेशर म्हणून मार्केटमध्ये जाता, इंटरव्ह्यू द्यायला जाता, तेव्हा तुमच्या बिहेवियरबद्दल किंवा तुमच्या वर्तणूकबद्दल किंवा तुमच्या आवडी-निवडीबद्दल तुम्हाला जास्त प्रश्न येतात.
ओके. म्हणजे फ्रेशर्सचा इंटरव्ह्यू हा मग फारसा Resume centred नसतोच.
नो, Resume centric नसतो त्यांचा. It is more like त्यांना त्यांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज काय आहे, तो मुलगा किती बोलका आहे, ती मुलगी किती बोलकी आहे, ती मुलगी किती ऐकणारी आहे, ऑनेस्ट किती आहे, ट्रान्सपरंट किती आहे, किती पटकन त्या व्यक्तीला काही गोष्टी समजत आहेत, या सर्व गोष्टींवरती त्यांना जज केलं जातं.
मग आता एका म्हणजे जर असं असेल तर मग इंट्रोव्हर्ट, जे फक्त पुस्तकी किडे, ज्यांनी फक्त अभ्यासच केलेला आहे, जे काही फारसे कुठे फिरायला गेले नाही आहेत, ज्यांच्या काही हॉबी नर्चर त्यांनी केल्याच नाही आहेत, ज्यांची पर्सनॅलिटी त्यांनी अशी डेव्हलप केली नाही की बाबा मी 4-5 गोष्टी सांगू शकीन, मग अशा मुलांनी <laughs> कसं करावं इंटरव्ह्यूमध्ये?
हं. हं. हं, हं. हो, हो, हो. हो.
म्हणजे it's very difficult.
खूप डिफिकल्ट आहे ते. It's very difficult because काय असतं, एक असतं ते म्हणजे तुमच्यामध्ये ज्ञान आहे आणि एक असतं तुमच्यामधलं ज्ञान व्यक्त होणं.
हं.
या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे.
हं.
ॲक्चुअली आजच्या काळामध्ये पहिल्याचा काळ काय होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला पुस्तकातलं ज्ञान आहे, तर तुमची मार्केटमध्ये किंमत होती.
हं.
म्हणजे तुम्हाला किती मार्क पडले त्याच्यावरती किंमत होती. पण आत्ताचा काळ बदलला आहे. आत्ताचा काळ काय झाला आहे, तुम्ही किती व्यक्त करू शकता, एक्सप्रेस किती चांगल्या पद्धतीने बोलू शकता. कारण जर तुम्ही तुमच्या मनातले विचार समोरच्याला मांडू शकत नसाल, तर समोरच्या व्यक्तीला ते कळत नाही की बाबा ह्या माणसाला कळतंय, नाही कळतंय, हा माणूस माझं काम ऐकणार आहे, ऐकणार नाही आहे, समजणार आहे, किती लवकर समजणार आहे आणि ह्या प्रश्नांचं उत्तर त्यांना मिळालं पाहिजे.
हं.
हो ना, पण माझा प्रश्न त्याच्या आधी आहे. म्हणजे कम्युनिकेशन स्किल तर समजलंच, पण फ्रेशर्सना असं वाटू शकतं की माझ्याकडे कम्युनिकेट करायलाच काही नाहीये.
हो. हं, हं.
मी काही इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला नाही, मी कधी गॅदरिंगमध्ये परफॉर्म केलं नाही, मी कधी स्पीचेस दिले नाही, मी काही इंटर्नशिप वगैरे केली नाही.
बरोबर. बरोबर.
अशा सामान्य मुलांनी मग काय करावं? त्यांनी पटकन सिरियसली घेऊन या वेगळ्या गोष्टी कराव्यात की त्यांच्यासमोर काही वेगळा मार्ग आहे ज्याच्यातून?
हो. नाही, नाही. त्यांनी करायला हव्या. का करायला हव्या? कारण की ह्याच्यामुळे त्यांच्या स्वतःची एक आयडेंटिटी क्रिएट होणार आहे. भरपूर वेळेला काय होतं, एखादा फ्रेशर आहे जो कॉलेजमधनं नुकताच पासआउट झाला आहे. तो एकतर आधीच लाजाळू असतो. त्याला चार माणसांमध्ये बोलायची भीती असते किंवा त्याच्यामध्ये एक न्यूनगंड असतो, की मी जर बोललो आणि मी जर चुकलो, तर समोरचा व्यक्ती मला गृहीत धरेल किंवा माझ्यावरती हसेल किंवा मी चुकीचं आहे हे सिद्ध होईल.
हम्म. हम्म.
पहिली गोष्ट मुलांनी ते मनातनं काढून टाकलं पाहिजे, की आपण चुकीचं आहोत. म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हटलं, की I am okay with failure. ही मानसिक धारणा तुम्ही केली पाहिजे.
हम्म.
I am okay with failure.
हम्म.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाला सांगणार नाही, कारण की तुमच्या फेलियरचे रेशो जास्त आहेत, सक्सेसचे कमी आहेत.
हम्म. हम्म.
बरोबर की नाही? परेटोमध्ये तुम्ही बघायला गेलात तर 80% तुम्ही फेल होणार आणि 20% तुम्ही सक्सेस होणार.
बरोबर.
तर तुम्ही जर फेलियरसाठी तयार होत असाल मेंटली, की समोरचा माणूस माझ्यावरती हसणार आहे, but I am okay with it. तुम्हाला इकडे लहानपणीचा माझा एक किस्सा सांगतो, तुमची परमिशन असेल तर.
अरे बिलकुल.
येस. मी ॲक्चुअली मराठी मीडियममधनं येतो. अगदी लहानपणापासून मराठी मीडियममध्ये माझं शिक्षण झालं. इंग्रजीचा ई पण माहीत नव्हता आणि भरपूर वेळेला ते इंग्रजीचा न्यूनगंड असायचा आणि माझे मित्र सगळे मराठी बॅकग्राऊंडमधनं आणि आम्ही सर्वजण मराठीच बोलायचो एकमेकांसोबत. पण मला का माहिती का, लहानपणापासून न्यूजपेपर वाचायची आवड होती. चांगले-चांगले नवीन-नवीन शब्द मी काढायचो. ते अंडरलाईन करून ठेवायचो आणि ते कुठेतरी वापरायचो म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये. आता मी कधीतरी असाच मित्रांबरोबर बसलो होतो, तर एखाद दोन नवीन शब्द वापरले त्यांना, तर ते खूप हसले माझ्यावरती.
आ.
मला बोलतात, "अरे, तू हा शब्द वापरला, अरे बापरे!" मग खिल्ली उडवली माझी.
खिल्ली उडवली की.
मी म्हटलं, "हे मला का हसतात आहे? मला प्रोत्साहन देतात हे." कदाचित मला असं वाटलं मला प्रोत्साहन देतात हे आणि मी त्या आविर्भावात चालत होतो.
अच्छा, वा वा, व्हेरी गुड.
हो.
बर.
आणि त्याचा फरक कुठे झाला, माझा पहिला जॉब मला जेव्हा मिळाला, माझा पहिला जॉब छोटा कन्सल्टन्सीचा होता. पण त्यावेळेला कळालं की कुठे जायचं आहे. मग लगेच मी कॉर्पोरेटमध्ये गेलो आणि तिकडे पण माझ्यावर तेच झालं. मी व्हॉट्सॲप बोलायचो ना, तेव्हा व्हॉट्सॲप वगैरे काही नव्हतं. व्हॉट्सॲप बोलायचो.
हां.
तेव्हा लोकं माझ्यावरती खूप हसायचे. म्हणजे मला त्यावेळेला असं वाटायचं की खरंच यार, म्हणजे हे मी बरोबर बोलतोय. तेव्हा एवढी काही समज नव्हती, वय लहान होतं आणि जेव्हा लोकांचं ते ऐकायचो आणि मी पण हसायचो त्यांच्यावर. पण नंतर मला कळायचं की नाही, हे बरोबर आहे, आपण बोलत राहिलं पाहिजे.
हं.
कोणी हसून दे अथवा न हसून दे, आपल्याला माहिती आहे ना आपण काय करतोय. तर ते म्हणजे तुम्ही चुकी स्वीकारा. बरोबर की नाही? तुम्ही चुकणार, ते नैसर्गिक आहे. जितकं तुम्ही चुकाल तितकेच तुम्ही वाढाल. ही माझी मानसिकता आहे.
म्हणजे लोकांच्या दृष्टीने तू चुकत होता, काहीतरी विचित्र वागत होता, but because you didn't realize की लोकांना असं वाटतंय, You continued आणि It benefited you.
हं. हो. Yes.
म्हणजे त्याचा फायदा आला.
Yes. Probably probably I didn't realize or probably I did not wanted to realize.
Yeah, probably you didn't want to realize.
बरोबर की नाही? म्हणजे की बाबा तुम्ही हसताय, तुमचंच दात दिसतंय. बरोबर की नाही? माझं तर काम मी करतोय. माझ्यासाठी नवीन शब्द शिकणं महत्त्वाचं आहे. राइट? आणि तो वापरणं. बघा, शिकणं आणि वापरणं, implementation is also important.
True. हा माइंडसेट मराठी मुलांमध्ये कुठेतरी इन जनरलच कमी पडतो असं वाटतं का?
हो, हो. हो. कारण की बघा, जसं मी म्हटलं मगाशी, की तुमच्या घरामध्ये तुम्ही काय वातावरण तयार करताय, त्याच्यावरती पण भरपूर काही गोष्टी असतात.